नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची, तर पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आपण ही कोथिंबीर वडी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इकडे मी कोथिंबीर निवडून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. त्यातील सर्व पाणी निथळल्यानंतर कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची. तर आता सर्व कोथिंबीर ही अशी एकत्र गोळा करून मी सुरीने आता चिरून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने ही सुरीने चिरून घ्यायची, बारीक बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. तर इथे सर्व कोथिंबीर आता चिरून झालेली आहे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर साईडला ठेवून द्या आणि वडीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची, त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये जिरे घालायचे आणि हे बारीक वाटून घ्यायचे. तर इथे अशा पद्धतीने हे वाटण वाटून झालेलं आहे. भरड भरडच असे वाटण वाटून घ्या किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं तरी चालेल. एक वाटी बेसन पीठ, कुरकुरीत वडी होण्यासाठी दोन तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचे, हळद, लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते सुद्धा वापरणार आहे, म्हणून लाल तिखट हे अंदाजाने घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये भाजलेले पांढरे तीळ घालायचे. हा जो ओवा आहे तो हातावरती असा थोडासा क्रश करून घालायचा, म्हणजे वडीला वास आपल्या छान येतो. जे आपण वाटण केलं होतं ते घालायचं. चवीला थोडासा गूळ घालायचा. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. सर्व हाताने आधी सर्व मिक्स करून घ्या. हाताने सर्व मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घेत घेत आपण वडीचं हे पीठ तयार करायचं.
जास्त पण पातळ करायचं नाही म्हणून आपण पाणी घेत घेत पीठ तयार करायचं. खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर इकडे आता पिठाचा ह्या गोळा तयार झालेला आहे. हे पहा, इतपत पातळ असं हे पीठ तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. तर एक मोदक पात्राची चाळण घेतली, त्याला असं तेल लावून घ्या ब्रशनी. सर्व चाळणीला व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर जे आपण पिठाचं गोळा तयार केलेला आहे तो असा चाळणीवरती अलगद असा थापून घ्यायचा. सोपी आणि साधी पद्धत तुम्हाला मी दाखवत आहे कोथिंबीर वडी कशी बनवायची. तर आता इथे मिश्रणही आता चाळणीवरती थापून झालेलं आहे. पूर्ण मिश्रण थापून झाल्यानंतर पांढरे तीळ असे वरून हे वडीवरती घालायचे. वडी थापत होते तोपर्यंत मी गॅसवरती पाणी ठेवलं होतं. पाणी आता छान उकळलेलं आहे. आता जे आपण ते चाळणीमध्ये पीठ थापलेलं आहे वडीचं, ती चाळण ठेवून द्यायची, त्यावरती झाकण ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटात आपली वडी शिजून तयार होते. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. हे पहा, वडी आपली शिजलेली आहे. तरी पण तुम्हाला वडी कशी शिजलेली आहे चेक करायचं असेल तर सुरीने असं मध्ये बघू शकता. सुरीला जर पीठ आपलं चिकटलं नसेल तर समजायचं आपली वडी ही शिजलेली आहे, आणि जर चिकटलं असेल तर समजायचं शिजली नाही, मग परत आपण थोडा वेळ एक दोन मिनिटासाठी ठेवलं तरी चालेल. तर आता ही वडी आपली शिजलेली आहे, थंड होण्यासाठी आता खाली उतरून ठेवूया. तर इकडे वडी आता ही माझी थंड झालेली आहे. तर मी आता सुरीने ही वडी कट करून घेते. सुरुवातीला असे उभे कट करायचे, नंतर आडवे करायचे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही वडी ही चौकोनी किंवा त्रिकोणी कट करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर वडी कापायची, म्हणजे कशी व्यवस्थित ही वडी सुरीने कापली जाते. तरी ते एका साईडने आता कट करून झाल्यानंतर थोडी अशी चाळण फिरवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने पण अशा वड्या हा कापून घ्यायच्या.
मी दाखवते त्या पद्धतीने नक्की करा. kothimbir vadi recipe आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही कळवा कशी झाली माझी kothimbir vadi recipe. तर इथे सर्व वड्या आता कट करून झालेल्या आहेत आणि सुरीने आपण ही एक एक वडी आता काढून घेऊया. अशा पद्धतीने सुरीने आता वडी मी काढून घेते. सुरीने जर तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही उलाटण्याने सुद्धा हे सर्व वड्या काढू शकता. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवते कशा वड्या काढायच्या. आता मी सुरीने दाखवल्या, आता उलाटण्याने सुद्धा पहा किती पटकन निघतात आणि छानही निघतात सर्व अशा. मग आपण त्यानंतर सुट्ट्या करू शकतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवलेल्या आहेत, सुरीने किंवा उलाटण्याने, आणि आपण अशा ह्या वेगळ्या करून घेऊ शकतो नंतर. तर पहा किती छान अशा वड्याच्या चौकोनी आकार आलेला आहे. तर इथे सर्व वड्या आता माझ्या कट करून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. ह्या तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही तळून घेऊ शकता गरम गरम, आणि ज्या बाकीच्या उरलेल्या आहेत त्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला हव्या तेव्हा तुम्ही काढून ह्या वड्या तळू शकता. सात ते आठ दिवस आरामात फ्रीजमध्ये ह्या वड्या राहतात. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर वड्या तळून घ्यायच्या. गार तेलामध्ये वड्या अजिबात घालायच्या नाहीत, मग त्या पूर्ण तेलामध्ये विरघळल्या जातात, म्हणून तेल थोडं गरम करून घ्यायचं. सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि बारीक गॅसवरती दोन्ही साईडने खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या. खमंग आणि खुसखुशीत kothimbir vadi, वरून अशी कुरकुरीत, आतून अशी सॉफ्ट. तर अशा पद्धतीने ह्या वड्या आता माझ्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, आता एका डिशमध्ये मी ह्या वड्या काढून घेते. तर पहा इथे जेवढ्या मला वड्या तळून हव्या आहेत तेवढ्याच मी तळलेल्या आहेत आणि खुसखुशीत अशा कोथिंबीरच्या ह्या वड्या झालेल्या आहेत आणि बाकीच्या राहिलेल्या आता मी या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर कशी वाटली माझी kothimbir vadi recipe? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.